नमस्कार. आपण जर शेतकरी असाल आणि यासारख्या मजुरांच्या समस्येवर जर तुम्हाला उपाय पाहिजे असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्की फायद्याचा असणार आहे. कारण प्रत्येक शेतकऱ्याला एवढं मजूर भेटणं शक्य नाही. ही धूळ पेरणी असल्यामुळे या शेतकऱ्याला एवढे सगळे मजूर मिळाले, परंतु आपण याच्यावरती तोडगा म्हणून.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रवींद्र विरुटकर, माझी शेती माझा बिझनेस या यूट्यूब चॅनलवरून आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करीत आहोत. मित्रांनो, आज आपण पॅडक्रॉप पडगिलवार टोकन यंत्र याविषयी सविस्तर मानून माहिती जाणून घेऊया. या यंत्राने जवळपास सोयाबीन, तूर, चना, ज्वारी, मका, कापूस, सूर्यफूल, उडीद, मूंग, मोठ, मुंगफल्ली यासारखे सर्व पिकांची टोकन करता येते.
रुको जरा, सबर करो.
ज्या शेतकऱ्यांनी आपल्याकडून पॅडक्रॉप पडगिलवार हे टोकन यंत्र खरेदी करून घेऊन आपल्या दातारीला म्हणजे तिशाला किंवा रेघोट्या ओढणाऱ्या यंत्राला हे टोकन यंत्र मागच्या बाजूला जोडीने जोडलेलं आहे आणि फक्त दोन व्यक्तीच्या मदतीने म्हणजे वडील आणि एक मुलगी या दोन व्यक्तीच्या मदतीने आठ ते दहा एकर क्षेत्र या दोन टोकन यंत्राच्या सहाय्याने टोकन करून घेतलेलं आहे. जबरदस्त असं हे यंत्र आहे. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे जुगाड करून म्हणजे ढकलाची गरज पडणार नाही. जर तुम्ही बैलचलित जर केलं आहे तर फक्त हाती धरून, ही बघा ही मुलगी मागच्या बाजूला हाती धरून वडिलाच्या खांद्याला खांदा लावून शेतीमध्ये शेती राबण्यासाठी मदत करत आहे. या रणरागिणीला एकदा आपला सलाम, कारण एवढ्या जिद्दीने ती मुलगी वडिलाच्या मागे उभी आहे. प्रत्येक वडिलाला वाटते की मला कोणीतरी मदत करायला मुलगा असावा, परंतु असं होत नाही. मुलगीसुद्धा आज शेतामध्ये राबून वडिलाला मदत करते. टोकन यंत्राने एवढी जबरदस्त टोकन होते मित्रांनो. तुम्हाला समोर आपण याच शेतकऱ्यांनी निघलेली कपाशी आणि सोयाबीन आपल्याला व्हिडिओ पाठवलेला आहे. बघा, पूर्ण आठ ते दहा एकर क्षेत्र या एका जोडीच्या आणि दोन टोकन यंत्राच्या सहाय्याने पूर्णपणे शक्य झालेलं आहे. शिवाय हे यंत्र तुम्ही हाताने सुद्धा ढकलू शकता. हा मुलगा यांनी सुद्धा एक व्हिडिओ करून पाठवला आहे की दादा बघा, मी पाच एकर क्षेत्र एका दिवशी सहज शक्य करून धूळ पेरणीमध्ये सहज शक्य झालेलं आहे. पाच एकर मी टोकनसुद्धा केलेली आहे. आणि त्या निघलंसुद्धा आहे. बघा या प्रकारची कपाशीसुद्धा निघली आहे आणि सोयाबीनसुद्धा बघा सारख्या अंतरावर. मित्रांनो कसं होणार आहे, हे जे बी आहे हे सारख्या यंत्रावर पडते, बियाण्याची बचत होते. कारण सोयाबीनचं बीज तुम्ही जर टोकन केलं तर एकरी बारा ते पंधरा किलोच तुम्हाला लागतंय, म्हणजे बियाण्यावरची बचत होते, मजुऱ्यावरची बचत होते. याच्यासमोर बैलाचं कामच राहणार नाही. काही शेतकऱ्यांनी सरळ तार लावून किंवा सरळ समोर एक व्यक्ती ठेवून सुद्धा टोकन करून घेतलेले आहे. म्हणजे तुम्हाला आता बैलाची मजुराची झंझट खतम. दोन व्यक्ती जर तुमच्यासोबत असले तर कापूस म्हणा सोयाबीन म्हणा एका दिवशी सहज तुम्ही टोकन करून घेऊ शकता. आणि टोकन केलेलं बियाणं कमी लागतं, उगवण क्षमता सारखी असते, एक समान बघा तुम्ही हे एक समान सारखं रेषेमध्ये हे होते. डवरणी खुरपणी करायला सुद्धा हे झाडं निघत नाही, एकसारखं जम त्या झाडाच्या बाजूला तुम्हाला डवरणी विरडणीसुद्धा करता येते. अशा प्रकारे तुम्हीसुद्धा या टोकन यंत्राची मदत घेऊन तुमचं बियाणं, तुमचे श्रम, तुमचा पैसा आणि तुमची वेळ हे वाचवू शकता. हे प्रत्येक शेतकऱ्यांनी आता काळाच्या गरजेनुसार बदलावाच लागेल, तेव्हाच हे शक्य होणार आहे. नाही तर शेती मजुराची भरोशावर चालत नाही, स्वतः करावं लागते. तर बघा हे एवढं सुंदर असं सोयाबीन निघलेलं आहे, बियाणंसुद्धा कमी लागले. पेरणी करतो म्हटलं तर एका एकरात पंचवीस ते तीस किलो बियाणं लागतं, परंतु बारा ते पंधरा किलो बियाण्यामध्ये आपल्या एका एकराची टोकन होते आणि एक समान एकसारखी उगवण क्षमतासुद्धा सारखी, कारण हे बीज सारख्या खोलीवर पडणार आहे. त्याच्यामुळे हे बघा तुम्हाला जबरदस्त असं दृश्य या टोकन यंत्राने टोकन केलेलं सोयाबीन निघलेलं तुम्हाला दिसेल. शिवाय मित्रांनो आपण हे यंत्र संपूर्ण भारतामध्ये या प्रकारे पॅकिंग करून, महाराष्ट्रामध्ये असो की संपूर्ण भारतामध्ये या पद्धतीने पॅकिंग करून समजवून शेतकऱ्याला आपण पाठवीत असतो. हे यंत्र शेतकऱ्यांच्या दारापर्यंत कशा पद्धतीने पाठवलं जातं आहे याचासुद्धा आपण व्हिडिओ तयार केलेला आहे. मित्रांनो हे यंत्र आपण खात्रीशीर पोस्टामार्फत बघा या प्रकारे पॅकिंग करून आपण पोस्टामार्फत शेतकऱ्याला शेतकऱ्याच्या घरी पाठवतो. पॅकिंगसुद्धा आपली जबरदस्त असते मित्रांनो, कारण याची तूटफूटची सगळी जिम्मेदारी आपली असते, त्याच्यामुळे पॅकिंगसुद्धा आपण जबरदस्त करतोय. आणि हे यंत्र पोस्टाने शेतकऱ्यांच्या थेट दारी म्हणजे घरापर्यंत पोहोचवतो. तुम्हाला घरी आल्यावर सुद्धा कॅश ऑन डिलिव्हरीची सुद्धा सुविधा आपण यावर्षी दिलेली आहे. अशा प्रकारे जर प्रत्येक शेतकऱ्याला हे यंत्र पाहिजे असेल तर आपण स्क्रीनवर दिलेल्या फोन करून यंत्र मागवून घ्यायचं आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.